गुड मॉर्निंग मित्रांनो, आम्ही आता आलो नाल्यावर आहो. तुम्हाला सगळं दाखवणार आहे वर्धा नदी महापूर. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. तुम्हाला एकूण एक गोष्ट दाखवणार आहो मी. पाणी किती वाढलं, किती शेतीचं नुकसान झालं, का झालं, सगळं बघूया. चला व्हिडिओ करूया स्टार्ट. हे बघा मित्रांनो, आम्हाला पण असंच शाळेत नेऊन द्यायचे. आम्ही शाळेत जायसाठी नाही म्हटलं किंवा काही जरी बहाणबाजी केलं तर आम्हाला पण असेच नेऊन द्यायचे. नदीपात्रातलं पाणी वाढण्याचं मुख्य कारण लगातार 10 दिवसापासून येणारा पाऊस. मुख्य कारण तर पाऊसच, कारण आजकाल तर सगळीकडे पाऊसच पाऊसच, तुम्हाला पण माहीत आहे मित्रांनो, पावसावर बहुत जोर आहे. लगातार 10 दिवस झाले पाऊसच येत आहे, त्याच्यामुळे नदीपात्रातलं पाणी पण वाढलेलं आहे खूप. चला आपण एन्जॉय करू पाणी मित्रासोबत.
महाराष्ट्र आणि तेलंगणा सीमेवरून वाहणारी नदी म्हणजे वर्धा नदी. वर्धा नदीला लगातार 10 दिवसापासून पाणी येत असल्यामुळे नदीपात्राचं खूप पाणी वाढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, तो आहे तेलंगणा राज्याची सीमा. पाहू शकता मित्रांनो तुम्ही. या नदीपात्रात पाणी खूप वाढल्यामुळे शेतकऱ्याचं खूप सारं नुकसान झालेलं आहे. सगळी शेत जमीन पाण्याखाली आहे. एका नदीपात्रापासून एखादी किलोमीटर दूरपर्यंत पण पाणी गेलेलं आहे शेतामध्ये. मी मागं पाहिल्याच व्हिडिओमध्ये. हे नदी आता समोर जाऊन वैनगंगा नदीला मिळते. ते शिवणी येते, शिवणी येथे यांचा संगम होतो, तिथंच मिळते हे. तिथं तर खूप मजा येते पाहायला.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा जरूर मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.